होत असल्यामुळंच आज पुन्हा आपल्या इथं आशीर्वाद घेण्याची संधी मिळाली भविष्यात आपले सर्वांचे आशीर्वाद शुभेच्छा अशाच आमच्या पाठीशी कायम राहाव्यात खर तर एक सामाजिक काम खऱ्या अर्थानं कुठंतरी ईश्वराची इच्छा होती की आमच्या हातून आपल्या भागाचा आपल्या या सर्वसामान्य जनतेचा विकास करावा आणि तो योग आज या ठिकाणी आलेला आहे मी आज ईश्वरचं मी एवढीच प्रार्थना करतो की अधिकाधिक सत्कार्य हे आमच्या हातून हो। घडावं काम खऱ्या खऱ्या अर्थानं एका एखाद्या दुःखिताच्या जीवनामध्ये सुखाचा आँ, क्षण आमच्या माध्यमातून निर्माण व्हावेत हीच ईश्वरच्या प्रार्थना आणि आपण या ठिकाणी बोलून खरं तर बहिणजी कायमच तुम्ही माझे शुभचिंतक आहात तुम्ही फोनवर फोन केला तरी म्हणजे असं बोलता की खरंच तुमची प्रेरणा ही कायम माझ्या पाठीशी आहे अनेक वेळा आपले फोन येत असतात कधी पाहण्यासाठी फोन आलो कधी कधी एखाद्या माझ्याकडून राहून गेला असेल परंतु बऱ्याचशा वेळा ज्या ज्या फोन आले किंवा जे काही काम सांगितलं ते मनापासून करण्याचं काम इतक्या दिवसामध्ये केलं आणि आपल्या शुभेच्छा मुळे आता जरा थोडं आमचं क्षेत्र मोठ झालं अधिक चांगली आता अधिकार आले आणखी भविष्यामध्ये चांगलं काम आपल्या गावासाठी करण्याची आमची भावना आहे आणि निश्चितपणे हे गाव अतिशय चांगल्या पद्धतीने अपेक्षित असणार आणि एक सामाजिक बांधिलकी की गाव म्हणून या गावाची ओळख करण्याची भूमिका आपण पार पाडूया सगळ्या गोष्टींसाठी आपल्या आशीर्वादाची गरज आहे तर आज एखादी व्यक्ती पुढे जात असताना एक एकट्या आदिनाथ देशमुख किंवा राहुल कुल यांच्यामुळं तिथं जात नसतो अनेकांचे हात याच्या पाठीशी असतात अनेकांच्या शुभेच्छा असतात अनेकांचे सहकार्य असते म्हणून तर आम्ही इथपर्यंत पोहोचलो आणि याच्यामध्ये निश्चितपणे आपला सिंहाचा वाटा आहे निश्चितपणे आपली कायम इच्छा असायची की आम्ही पुढं जावं आणि आज तो योग आलेला आहे भविष्यामध्ये आपले आशीर्वाद आमच्या पाठीशी राहावेत ईश्वर चरणी प्रार्थना कौ करतो धन्यवाद ओम धन्यवाद <स्थाथा>